संघर्ष योद्धा आणि मराठा आरक्षणाचे नेतृत्व करणारे आपल्या सर्वांचे लाडके, महाराष्ट्रामध्ये संघर्ष योद्धा म्हणून परिचित असणारे मनोजदादा जरांगे पाटलांचा वाढदिवस महाराष्ट्रामध्ये त्यांचे कार्यकर्ते आपल्या आपल्या पद्धतीने दादाने दिलेल्या संदेशाप्रमाणे साजरा करत असताना आज आपल्या स्वप्नवेध अनाथालय जुन्नर तालुक्यातील मंगरूळ या ठिकाणी जे कार्यरत आहे त्या ठिकाणी दादांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी कार्यकर्ते उपस्थित झाले. आपल्या लहान चिमुकल्यांना शालेय आवश्यक वही, पेन, दप्तर अशा विविध गोष्टी त्या ठिकाणी देण्याचा त्यांनी प्रयत्न केला. दादांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं दादाने दिलेला संदेश हे कार्यकर्ते पार पाडताना दिसतात. गोरगरीब गरजू लोकांना मदत करणे हाच आपला मूळ हेतू आहे. हाच संदेश मनोज दादांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आणि त्याचं पालन करताना सर्व कार्यकर्ते या ठिकाणी दिसतात. दादांचा वाढदिवस हजारो रुपये खर्च करून कुठल्याही पार्ट्या न देता एक चांगला संदेश महाराष्ट्रामध्ये दिला जातोय, चांगली चळवळ केली जाते. स्वप्नवेध अनाथालयाच्या वतीनं दादांच्या या कार्याचं कौतुक हमेशा आम्हाला आहेच. यापुढील भविष्याच्या काळामध्ये दादांच्या हातून असंच कार्य घडत राहो, दादांचे सर्व स्वप्न आकांक्षा पूर्ण हो आणि संघर्ष योद्धा म्हणून दादांच्या आयुष्यामध्ये येणाऱ्या अडचणीवर मात करण्याची ताकद दादांना मिळो. मनोज दादांना वाढदिवसाच्या स्वप्नवेध अनाथालय परिवाराच्या वतीने सदिच्छ शुभकामना, शुभेच्छा. त्याचबरोबर दरवर्षी या ठिकाणी येऊन त्यांचे कार्यकर्ते वाढदिवस साजरा करतात, त्या कार्यकर्त्यांचंही मनपूर्वक स्वप्नवेध परिवाराच्या वतीनं आम्ही स्वागत करतो, कौतुक करतो आणि तुमच्या प्रेरणेमुळे आम्हाला एक ताकद मिळते. मनोजदादांना एक संदेश आहे, आयुष्यामध्ये संकटाशी लढावं कसं हे तुमच्याकडून आम्हाला शिकायला मिळतं. ना जात, धर्म, ना पंथ या पलीकडे काम करणाऱ्या स्वप्नवेध परिवाराच्या पाठीमागे तुम्ही सदैव एक प्रेमाची शाबासकीची थाप म्हणून या परिवाराच्या पाठीशी उभे राहा. याच वाढदिवसाच्या निमित्तानं तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा तुम्हाला शुभकामना, शुभेच्छा देऊन माझ्या विचारांना पूर्णविराम देतो.